माझ्या पाठच्या बहिणी तुझ्या संगती सोबती आठवणी पालवती शैशवाच्या. माझ्या पाठच्या बहिणी तुझ्या संगती सोबती आठवणी पालवती शैशवाच्या. तुझ्या संगती सोबती मज माहेर भेटले आणि मनात दाटले काहीतरी. गडे आलीस पाहुनी ग्रीष्मी झुळूक वाऱ्याची आसावल्या मानसाची तृप्ती झाली. आज भिन्न तुझे गाव तसे तुझे माझे नाव, परी हृदयीचा भाव तोच राही. बाळपणाची ममता आंबा पाडाचा मधुर अजूनही जिवेवर रुची त्याची. तुझे माझे घरकुल उभे अजून माहेरी जणू पर्यांची नगरी शोभिवंत. तुझे दाट मऊ केस विंचरले माझे हाती सुवासिक त्यांची स्मृती अजूनही. तुझ्या संगती सोबती भांडलेही किती कदा वाडे भांडून ममता पटे आज. चार दिवस बोललो आठवणी उजळीत चिंचा आवळेचा खित शैशवीचे. चार दिवस हिंडलो वेश सारखा करुनी पुन्हा कुणीही बहिणी ओळखाव्या. चार दिवस विसरलो तुम्ही माता निग्रहिणी विनोदाने हुडपणी बोलताना. तुझी माझी ग ममता वेळ गोड पहाटेची मनात जेला द्यायची निरंतर. घरी निघाली पाहुणी टाळते मी तुझी दृष्टी वाटे अवेळीच वृष्टी होईल की. माझ्या पाठच्या बहिणी तुझ्या संगती सोबती आठवणी पालवती शैशवाच्या. तुझ्या संगती सोबती मज माहेर भेटले आणि मनात दाटले काहीतरी.